युवा म्हणलं की आठवतं ती प्रबळ कार्यशक्ती आणि सूर्यालाही लाजवणारा तो प्रचंड असा उत्साह. पण हे सळसळणारं रक्त कुठेतरी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी डीजेच्या तालावर अतिशय व्यसनाधीन होऊन सळसळतं का? हेच सळसळणारं रक्त कुठेतरी बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी डीजेच्या तालावर अतिशय व्यसनाधीन होऊन थिरकताना दिसतं का? आणि हो, हेच सळसळणारं रक्त कुठेतरी अपघात होत असताना ते बघत असताना त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्यात मग्न असतं का? हेच सळसळणारं रक्त कुठेतरी एका मुलीवर अत्याचार होत असताना तिथून पायवाट काढताना दिसतं का? आणि कदाचित माझ्या मते याच कारणामुळे या व्यासपीठाला युवा शक्ती ही राष्ट्रशक्ती आहे हे समजून सांगण्याची वेळ आली सर. सर, खंत वाटते, हाच तो महाराष्ट्र का ज्या महाराष्ट्रामध्ये वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्याचे तोरण बांधणारे छत्रपती जन्मले? हाच तो महाराष्ट्र का ज्या महाराष्ट्रामध्ये वयाच्या 16व्या वर्षी संत ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी लिहिली? आणि आपण त्या वयात करतो काय? सर, एक उदाहरण देऊ इच्छिते. पूर्वीचे मावळे कसे होते, त्यांची दिनचर्या सुरू कशी व्हायची? ते सकाळी लवकर उठे, रणांगणावर पळत सुटे, तलवार छुटे पण पिछे ना हटे. आणि आपले आजचे मावळे कसे सर? सकाळी उशिरा उठे, देशी दारूच्या दुकानावर पळत सुटे, बाटली फुटे पण पिछे ना हटे. ही सद्यस्थिती आहे आणि ही आपल्या स्वतंत्र भारताची खरी शोकांतिका म्हणावी लागेल. दुसरी गोष्ट झालं सर, सोशल मीडियाच्या एवढी आहारी गेलेलं आहे. एक साधं घरातलं उदाहरण घ्या आपल्या, सगळे जेवत असतात, मुलगा व्हॉट्सअप बघत असतो, व्हॉट्सअप बघता बघता त्याला इन्स्टाची ओढ लागते, तो इन्स्टाच्या त्या रील्स स्क्रोल करतो. अक्षरशः सर त्याच्या ताटातली पोळी संपते, पण आईला सांगावं लागतं, बाळा तुझ्या ताटातली पोळी संपली आणि पोळी दे. ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. हाच तो सोशल मीडियाचा वापर करणारा युवक एखाद्या ठिकाणी अपघात झाला ना तर त्याला मदतीचा हात न देता तो तिथून त्या अपघातग्रस्ताचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्यात मग्न असतो. हाच का आपला महाराष्ट्र, हाच का आपला भारत देश, ज्या देशासाठी तरुण खूप साऱ्या समाजसुधारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. आपण आपल्याकडं फक्त रिझन असतात, आपल्याला हे नाही माहीत की आपल्याच मातीतला, आपल्याच जिल्ह्यातला, आपल्याच तालुक्यातला हा अन्सार शेख एका साध्या रिक्षा चालकाचा मुलगा IAS पदापर्यंत पोहोचला. तरी सुद्धा आपले कारण बघा ना की हा तो रिक्षा चालकाचा होता ना, ठीक आहे, पण त्याला कोणता तरी सपोर्ट होता, त्याला आरक्षण होतं, त्याच्याकडे हे सर्टिफिकेट होतं, त्याच्याकडे ते सर्टिफिकेट होतं आणि त्यामुळे तो तिथपर्यंत पोहोचला, पण आपण त्याच्या मागचा संघर्ष न बघता, तिथं पॉझिटिव्ह थिंकिंग न घेता आपण निगेटिव्ह थिंकिंग घेतो आणि कदाचित याचमुळे आपण मागं आहे. आपण म्हणतो की आमच्याकडे वेळ नाही. आपण म्हणतो माझे वडील शेतकरी आहे, माझ्या वडिलांचा पैसा नाही, मी शिकू शकत नाही बाबा. पण आपण 12th fail बघितला का? मनोज शर्मा लास्ट अटेम्प्टमध्ये IAS झाले. ती संयम आणि ती सहनशीलता, तो संवेदनशीलपणा आपल्यात आता उरला नाही आणि म्हणूनच कदाचित या व्यासपीठाला ही गरज पडली, युवाशक्ती राष्ट्रशक्ती. तुम्ही म्हणत असाल सर्वजण की युवाशक्ती राष्ट्रशक्ती म्हणजे हिला म्हणायचं काय, नेमकं युवा म्हणजे काय? युवाशक्ती राष्ट्रशक्ती मला यासाठी म्हणायचंय कारण की 2022च्या वर्ल्ड पॉप्युलेशन प्रॉस्पेक्टनुसार आपल्या भारत देशात 50%हून जास्त युवक आहे. आणि उगाचच स्वामी विवेकानंदांनी म्हणलं नव्हतं, "Youth are pillars of our nation." आणि तुम्ही मला 100 युवक द्या, मी तुम्हाला राष्ट्राचा चेहरा आणि मोहरा बदलून दाखवतो. का? कारण की हेच ते वय आहे ज्या वयात आपण लात मारीन तिथं पाणी काढीन या वृत्तीप्रमाणे वागू शकतो. हेच ते वय आहे ज्या वयात आपण आपला विकास साधू शकतो आणि आपल्या राष्ट्राला, आपल्या स्वतःच्या विकासाला, एकंदरीत गावाच्या आणि देशाच्या विकासाला जागतिक पातळीवर नेऊ शकतो. आता नुकतीच झालेली पॅरिस ऑलिम्पिक बघा ना, स्वप्नील कुसाळे, नीरज चोप्रा, मनु भाकर आणि विनेश फोगट. आपण यांच्या मागचा संघर्ष नाही बघत. स्वप्नील कुसाळे आपल्याकडे फक्त आणि फक्त कारण असतात की स्वप्नील कुसाळे आज ऑलिम्पिकमध्ये पदक घेऊन आला. का आला? कारण त्याचे वडील शिक्षक होते. का आला? कारण त्याची आई शिक्षिका होती. विनेश फोगट कुस्तीपटूवर ती मुलगी असून का गेली? कारण की तिची अख्खी फॅमिली कुस्तीत आहे म्हणून गेली. पण त्या मुलीच्या मागचा संघर्ष बघितला का? तिची आई कॅन्सरशी पीडित आहे, तिच्या वडिलांची हत्या करण्यात आली होती. हे आपल्यासारखी एखादी सामान्य मुलगी तिथं असती, आपल्यात जर कार्य करण्याची क्षमता नसती ना, आपण सरळ सरळ लग्न करून गेलो असतो. आणि आमच्या भगिनींना काय वाटतं सर, युवा म्हणलं की फक्त मुलं, सगळ्या जिम्मेदाऱ्या फक्त मुलांवर, आपण फक्त चूलमूल सांभाळण्याच्याच कामाचे आहे. पण हे लक्षात घेतलं का की ज्या माऊलीने आपल्यासाठी शेण गोटे खाल्ले, जी माऊली आपल्यासाठी दोन साड्या घेऊन जायची, बिचारी एक साडी रस्त्याने घालायची आणि दुसरी साडी शाळेत गेल्यावर बदलायची, त्या माऊलीसाठी तरी आपण लढा. जर आपण आपले वर्तन, आपल्या महासुधारकांचे विचार हे आचरणात आणले नाही, तर स्वामी विवेकानंदांचं, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं आणि त्याचबरोबर 2035 हा महासत्ता भारत आहे हे स्वप्न APJ Abdul कलामांचं पूर्ण होणार नाही असं मला वाटतं. जास्त बोलत नाही, जाता जाता एवढंच सांगते, हा तरुणांचा देश याचा अभिमान बाळगूया, हा तरुणांचा देश याचा अभिमान बाळगूया, विवेकानंदांच्या स्वप्नातील भारत घडवूया, जो देईल मदत, गरिबांना मदतीचा हात देईल, ज्याच्या खांद्यावर रडणारे मुलं घेईल, ज्याच्या दंडात हत्तीचं बळ आणि डोक्यावर बर्फ असेल, तोच इथल्या युवकांचा खरा आदर्श असेल. आणि अन्यायाची चीड न्यायासाठी लढला पाहिजे, अन्यायाची चीड आणि न्यायासाठी लढला पाहिजे, असा प्रत्येक तरुण घराघरात घडला पाहिजे आणि तेव्हाच महासत्तेचं स्वप्न कंप्लीट होईल असं मला वाटतं. तुम्ही सर्वांनी एवढं शांतचित्तेने ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे आभार. कुठे जातीवाद, कुठे धर्मवाद, कुठे प्रांतवाद, तुम्हा सर्वांना माझ्याकडून फक्त आणि फक्त धन्यवाद, धन्यवाद.